अखंडभूषण मनसुनी शिव छत्रपती राजे यांना संबोधले जाते आणि त्यांच्या माध्यमातूनच त्यांचे आज 395 जन्मोत्सव असल्यामुळे त्यांची बुद्धविहार नागवंशी येथे जन्मदिन साजरा करण्यात आलेला आहे. कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मले नसते तर सर्वसामान्य जनता रस्त्यावर वावरली नसती. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले जर जन्माला नसता तर स्त्रिया शिक्षणापासून वंचित राहिलेला असता. त्या धर्तीवर हे आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी जोपासला असून आज राजे शिवछत्रपतींचा जन्मोत्सव वडवणी शहरातील नागवंशी बुद्धविहार येथे मोठ्या थाटात संपन्न झालेला असल्यामुळे कार्यकर्त्याच्या माध्यमातूनच आपण त्यांना विचारू, आपण हे न भूत न भविष्य वडवणी शहराला आणि वडवणी तालुक्याला शोभेल असे शिवजन्मोत्सव साजरा केलेला असल्यामुळे या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आपण काय सांगू इच्छिता?
सर्वप्रथम सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. आज रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती नागवंशी बुद्धविहार या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये आपल्या उपस्थितीमध्ये साजरी करण्यात आली आहे. या माध्यमातून मी सर्वांना एवढंच सांगणार आहे की आंबेडकरी चळवळीमध्ये काम करीत असताना सर्वसामान्याच्या कौतुकाची थाप आमच्या पाठीवर पडल्यानंतर चळवळीमध्ये चैतन्य निर्माण होतं आणि पत्रकाराच्या माध्यमातून आणि चळवळीतल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून हे वैभव हे उभं जे राहिलंय, इथं सामाजिक महामानवाच्या जयंत्या असतील, सर्वसामान्याचा मान सन्मान असेल, आपुलकीचं वातावरण असेल, या पद्धतीच्या या नागवंशी बुद्धविहाराच्या माध्यमातून आपण समाजापोस्तोवर पोहोचण्याचं काम करणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये पत्रकारांच्या माध्यमामधून जे आमच्या चळवळीला बळ भेटलेलं आहे ते बळाचं फळ म्हणून आम्हाला आज आमच्या बीड जिल्ह्याला ॲडव्होकेट विनायकजी जाधव सरांसारखे जिल्हा प्रमुख आम्हाला महाराष्ट्र पत्रकार परिषदेला लाभलेले आहेत. त्यामुळं आंबेडकरी चळवळीच्या वतीनं, ॲडव्होकेट गौतमदादा भालेराव मित्र मंडळच्या वतीनं आणि नागवंशी बुद्धविहारच्या वतीनं त्यांचा हृदय सत्कार करण्यात आला. उपस्थित सर्वच आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते, पत्रकार महोदय, एवढंच बोलतो आणि थांबतो.
वडवणी शहरातील नागवंशी बुद्धविहार हे सर्वसामान्यांची चैत्यभूमी असल्यामुळे अनेक येथे राष्ट्रपुरुषांच्या जयंती साजरा होत असतात आणि भविष्यात देखील ही परंपरा आम्ही खंडित न पडता साजरी करू अशी भरक्या लाईव्ह दिव्यकला माहिती देताना आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते लाईव्ह दिव्यकला माहिती देताना बोलतात.